रायबागम मराठी स्त्री, विदर्भाला स्वतंत्र राज्य करणारी आणि निघाली होती कुठं?
मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती, महान पराक्रमी, अपराजित योद्धा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या देवपुरातील पूर्णाकृती पुतळ्याला मान्यवरांकडून पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. यावेळी जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती संभाजी महाराज की जय आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या.
आज धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं छत्रपती संभाजीराजे स्मारक समितीच्या वतीनं आणि युवक छत्रपती संभाजीराजे उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी, तसेच धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे वतीनं आज अध्यक्ष आदरणीय यशवंतजी हरणे यांनी या ठिकाणी माल्यार्पण केलेलं आहे. तसेच राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमचे सन्माननीय रणजित राजे भोसले यांनी देखील या ठिकाणी माल्यार्पण धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंच्या चरणस्पर्शावरती केलेलं आहे. तसेच आमचे माजी नगरसेवक संदीप भैयाजी पाटोळे यांनी देखील या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंना मानाचा मुजरा केलेला आहे. आज खऱ्या अर्थानं आनंद हा द्विगुणित असा सर्व मावळ्यांना झालेला आहे, कारण गेल्या वर्षी धर्मवीर संभाजीराजे यांच्या या प्राणप्रतिष्ठेचा सोहळ्याला आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्तानं हे प्रथम वर्ष जल्लोषामध्ये या ठिकाणी स्मारक समितीच्या वतीने आणि समस्त युवक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे जयंती उत्सवच्या माध्यमातून सायंकाळी विविध असे कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत. तरी माझी तमाम धुळेकरांना विनंती आहे की त्यांनी सायंकाळी देखील आपण या जल्लोषात आणि जल्लोष अशा वातावरणामध्ये आपण सहभागी व्हावं, सर्वांनी यावं ही या ठिकाणी मी विनंती करतो. जय श्रीराम.
यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप जाधव, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, माजी नगरसेवक संदीप पाटोळे, निम्मा मराठे, रवींद्र शिंदे, मनोज पवार, अर्जुन पाटील, ॲडव्होकेट दिनेश काळे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.